News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सीसीटीव्ही असूनही टोळीने केली लाखोंची घरफोडी, रात्री दुकानात चोरी, सकाळपर्यंत पोलिसांच्या जाळ्यात. रात्रीचे साडेआठ वाजले होते. दुकान बंद करून मालक घरी गेले. काही तासातच शटर उचकटून अज्ञात टोळीने दुकानात प्रवेश केला. ड्रॉवर उघडले, कपाट फोडले आणि सोनं चांदी भरून चक्क कारमधून पसार झाले. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणातून आरोपींचा माग काढला आणि अखेर शेकडो किलोमीटर दूर जालना येथे सापळा रचून चौघांना अटक केली. या आरोपींकडून अकरा किलो दोनशे तीस ग्रॅम चांदी, पाच मोबाईल, होंडा सिटी कार, सोन्याचे दागिने असा चौदा लाख सात हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान उघड झालं की मुख्य आरोपीच्या नावावरच चोरी व दरोड्याचे तब्बल चौदा गुन्हे आधीच नोंद आहेत. ही खळबळजनक घटना घडली होती श्रीरामपूर शहरात सावता रोडवरील प्रसिद्ध सराफ नागरे ज्वेलर्सच्या दुकानात. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अतिशय कौशल्याने ही मोठी कारवाई केली.
श्रीरामपूर शहरातील नागरे ज्वेलर्स या ठिकाणी रात्री अज्ञात चोरट्यांनी येऊन त्यांचं शटर उचकटून दुकानामध्ये ठेवलेला साधारण तेवीस किलो चांदी आणि साडेचार तोळे सोनं असा सव्वीस ते सत्तावीस लाखाचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषण तसेच C C T V footage आणि इतर साक्षीदार यांच्या मदतीने अतिशय कौशल्याने तपास करून जालना शहरातील गोपीसिंग टाक व त्याचे इतर तीन साथीदार अशा एकूण चार आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं साधारण बारा किलो चांदी, चार ग्रॅम सोनं व गुन्ह्यात वापरलेलं होंडा सिटी वाहन हे जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.